जुन्नरचे माजी आमदार वल्लभ शेठ बेनके यांचं आपण वीस वर्षाचं काम पाहिलेलं आहे. त्यांचे पुत्र विद्यमान आमदार अतुल बेनके हे सुद्धा रंजल्या गांजल्यांना, वारकरी संप्रदायांना, महिलांना सगळ्यांना साथ देत आहेत. काय तुमच्या भावना?
देवत्वाची देत प्रचिती, तेथे कर्माजे जुळती, तेथे कर्माजे जुळती, असं आमच्या आमदार वल्लभ बेनके साहेबांचं कार्य होतं आणि त्यांचा वारसाही त्यांचा मुलगा अतुल शेठ बेनके यांनी चालवलेला आहे. वारकरी संप्रदाय असो, शिक्षण विभाग असो, राजकीय असो, सामाजिक असो, कोणत्याही कार्यात त्यांचं अग्रक्रमाने असं कार्य आहे. तसंच अतुल शेठ बेनकेंनी सुद्धा कार्य चालवलेलं आहे, एवढंच मी सांगेल. आणि जवळजवळ चौतीस वर्ष मी स- शिक्षण याच्यामध्ये सेवा केली, त्यावेळेस आमदार वल्लभ बेनकेंच्या हाताने मी पाच सहा पुरस्कार घेतलेले आहेत. म्हणजे त्यांचा कार्याचा फार मला मोठा अनुभव आहे आणि अतुल शेठ बेनके सुद्धा त्यांचा वारसा हा पुढे चालवत आहेत, याचा आमच्या सर्व महिला मंडळाचं, मुक्ताई भजनी महिला मंडळाला खूप मोठा सार्थ अभिमान आहे.
आता अतुल बेनके तुमच्या मुलासारखे आहे. पाच वर्षाचं तुम्ही त्यांचं काम पाहिलेलं आहे. भविष्य काळासाठी त्यांना काय सदिच्छा, शुभेच्छा?
नाही, त्यांचं कार्य तर हे चांगलं आहेच आहे आणि राहणार पण आहे. त्यामुळे त्यांना आमच्या लाख लाख मोलाच्या शुभेच्छा त्यांच्या पाठीशी राहतील.
काय राजकीय काय शुभेच्छा?
राजकीय शुभेच्छा म्हणजे पुढच्या त्या पंचवार्षिक योजनेमध्ये ते नक्कीच आघाडीवर असणार आणि त्यांचं कार्य करण्यासाठी ते अ, म्हणजे त- हे राहणार, अतुलनीय असे राहणार. त्यांचं नावही अतुल आहे आणि त्यांचं कार्यही अतुलनीय असं राहणार आहे.
बेनके साहेबांच्या आठवणी.
बेनके साहेबांच्या आठवणी म्हटलं तर आत्ता सुद्धा हृदय हेलावतं. परवा एवढा मोठा कार्यक्रम झाला त्यांचा पंधरा दिवसापूर्वी ओतूरला, तेव्हा सुद्धा वाटलं की साहेब आपल्या समोर उभे आहेत.
ओतूरला.
त्यांच्या आठवणी म्हणजे फारच आहेत, एवढं सांगण्यात जमणार नाही. आणि आता त्यांचा जो मुलगा काय करतोय, अतुल बेनके हे साहेब सुद्धा फार चांगला मुलगा आहे, आम्हाला मुलासारखा आहे. कधीही काही प्रश्न आले तर आम्ही अगदी हक्काने विचारतो, बोलतो. कधी गर्व नाही बोलण्यात, त्यांच्या सात्विकता आहे, छान आहे. कालही बोरकरांच्या दशक्रियेमध्ये इतके छान बोलले, म्हणजे असं वाटतं की वडिलांची जागा मुलगा चालवतोय. चांगलं आहे त्यांचं काम. अमित बेनके यांची वाटचाल पाच वर्षापासून जशी चालू आहे तशीच पुढे त्यांची अशीच चालू राहो. त्यांनी सर्वांची कामे करो, सगळ्यांचं ऐको, लोकांचं ऐकून घेऊ आणि कामं करू, म्हणजे पुढं त्यांची वाटचाल पुन्हा अशीच चालू राहील त्यांच्या पप्पांसारखी.
तालुक्याचे विद्यमान आमदार अतुल बेनके यांचं पाच वर्षाचं काम कसं आहे आणि त्यांना पुढे काय शुभेच्छा?
त्यांचं पाच वर्षाचं काम छानच आहे, पण इतका मोठा अनुभव आपल्याला नाही, कारण आपण या क्षेत्रात नसतो, पण चांगलं दिसतं ऐक
चांगलं दिसतंय. काय ताई, तुम्हाला काय वाटतं?
आमच्या आदर्श मुक्ताई अं, महिला मंडळातर्फे त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा.
कोणाला?
अ, अतुल बेनके यांना. आम्ही
अमित बेनके यांचा आज वाढदिवस आहे, काय शुभेच्छा?
त्याच आमच्या त्यांना हार्दिक शुभेच्छा मंडळातर्फे आणि त्यांचं पुढील आयुष्य गुलाबाच्या फुलासारखं फुलं द्या आणि अ, असंच त्यांचं सर्व कार्य असं गुलाबाच्या फुलासारखं फुलं द्या.
एक नक्कीच आहे, संस्काराचा वारसा बेनके कुटुंबाने नेहमीच जपलेला आहे. शेवटी आपण जे आहोत या सगळ्या जनतेमुळे आहोत, याचं भान सदैव बेनके कुटुंबाला असल्यामुळं ह्या समाजाची सेवा बेनके कुटुंब कायमस्वरूपी करत असतं आणि भविष्य काळामध्ये करेल असेच संस्कार त्यांच्यावर या कुटुंबाचे आणि सगळ्यात जुन्या पिढीचे राहिलेले आहेत.
मला एवढंच अतुल बेनके साहेबांना सांगायचं आहे की नारायणगावला रिक्षा मीटर बसवा हे गरजेचं आहे, कारण आम्हाला कुठं पण जावं लागतं लांब लांब, आणि आम्ही आता प्रत्येक वेळेस दीडशे रुपये खर्च करून येतो, दीडशे रुपये. त्यापेक्षा मीटर बसवले तर आमचा पण फायदा होईल आणि गावाचा पण फायदा होईल.
धन्यवाद. सूचना त्यांच्यावर, तुमचा निरोप त्यांच्यावर नक्की पोहोचू. वल्लभशेठ बेनके यांच्या जयंतीनिमित्त जुन्नरचे विद्यमान आमदार अतुल बेनके यांनी वारकरी संप्रदायांचा, महिला वर्गाचा, रंजल्या गांजल्यांना नेहमीच मदत असते. आज या ठिकाणी विद्यमान आमदार अतुल बेनके यांचे बंधू अमित बेनके यांचा वाढदिवस आहे. त्या निमित्ताने तुम्ही इथे आलेला आहात, तुमच्या काय भावना? सोडा सोडा.
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. आमदारांनी सर्व नारायणगाववासियांना एकच शिकवण दिलेली आहे, आप थक के ना बैठोगे कभी, आपकी उड़ान अभी बाकी है. आप थक के बैठो ना कभी, आपकी उड़ान बाकी है. अभी तो जमीन खत्म हुई है, आपके लिए सारा आसमान बाकी है, आसमान बाकी है. अशा ह्या आमदार बेनकेंना आणि त्यांनी चालू ठेवलेला हा पुढे वारसा आपले आमदार अतुल शेठ बेनके असाच चालू ठेवतात. खरं तर महत्वाचं ते आपल्या गावातले आमदार आहेत, हीच आपल्या नारायणगावसाठी खूप भाग्याची गोष्ट आहे. आणि आज जे काही आहे, आज जसं काय या महिलांचा त्यांनी जो सन्मान ठेवलेला आहे, तर आपल्या नारायणगावच्या मुक्ताबाईमध्ये जसं काही यात्रेचं स्वरूप आलेलं आहे असं मला वाटतं.
विद्यमान आमदार अतुल बेनके यांच्या पाच वर्षाच्या कामावर समाधानी आहे का? त्यांच्याकडनं काय अपेक्षा आणि काय सदिच्छा?
नक्कीच समाधानी आहेच. आमदारांबरोबर त्यांच्या सुविद्य पत्नी पण आहेतच आणि छोट्या छोट्या ज्या अडचणी असतात त्या आपण त्यांच्यापर्यंत ज्या पोहोचू शकत नाही त्या त्यांच्या पत्नीतर्फे आपण नक्कीच पोहोचू शकतो. आणि समाधानी याच्यासाठी आहे की आपण रात्री बेरात्री किंवा कधीही एकटे आलो तरी आपल्या गावात कधीही भीतीचं वातावरण नसतं, हे मात्र नक्की अगदी ठामपणे मी सांगू शकते.
भविष्यकाळासाठी त्यांना काय शुभेच्छा?
शुभेच्छा म्हणजे ते जर आणखी काही छोट्या छोट्या गोष्टी त्यांच्या नजरेत आल्या असतील किंवा जर काही राहिले असेल तर त्यांनी नक्कीच पूर्ण कराव्यात आणि ते करतील अशी अपेक्षा आहे.
काय राजकीय शुभेच्छा काय?
राजकीय शुभेच्छा ह्याच की पुढे त्यांनी पुन्हा निवडून यावं आणि गावासाठी खूप छान असंच बिनधास्त काम करावं.
तुमच्यासारख्या आया बहिणींचा पाठिंबा सदैव.
नक्कीच आज ज्या महिला आलेल्या आहेत त्या केवळ बेनके यांच्या प्रेमासाठीच आलेल्या आहे आणि हे प्रेम आपण प्रत्येक जण इथे पाहू शकता.
जुन्नरचे माजी आमदार वल्लभ शेठ बेनके यांचं कर्तृत्व संपूर्ण जुन्नर तालुक्याला नव्हे तर पुणे जिल्ह्याला, महाराष्ट्राला माहिती आहे. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून जुन्नरचे विद्यमान आमदार अतुल बेनके कार्य करीत आहेत. या तालुक्यातील रंजल्या गांजल्यांना मदत करण्याचं काम बेनके परिवाराचं नेहमीच राहिलेलं आहे. जुन्नरचे माजी आमदार वल्लभ शेठ बेनके यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यमान आमदार यांनी जो कार्यक्रम ठेवलाय, या कार्यक्रमाविषयी तुम्हाला काय वाटतंय?
हा जो आतापर्यंत कार्यक्रम चालवला हा खरोखर संतभूमीच्या वाग्विचारातून चालवलेला आहे आणि संतांच्या विचाराने जी माणसं कामं करतात त्याला कधीच अपयश येत नाही, हे निश्चिंतन आपण सर्वांनी ध्यानात ठेवावं. आतापर्यंत या महाराष्ट्रामध्ये वीज बिल माफ इथून मागचाही बी आणि इथून पुढचाही बी साहेबांनी खरोखर किती मोठं अनुमोदन केलेलं आहे या ठिकाणी. दुसरी गोष्ट खेळाडूंच्या विषयी क्रिकेटपटूमध्ये सर्वसाधारण वल्लभ सेनना अध्यक्षपदाचा फार मोठा मान मिळालेला आहे आणि त्या कौतुकाचा आपण सर्व विद्यार्थ्यांनी सुद्धा या ठिकाणी फायदा घेणारच आहोत. वल्लभ शेठांचा असाच आशीर्वाद आपल्या जनतेवर इथून पुढेही राहावा. आणि त्यांचं कार्य कसं आहे सांगू का माऊली, हे तर वडील जे जे करती तया नाम धर्म ठेवीती एरा अनुष्ठिती सामान्य सकळ. वडिलांची परंपरा त्यांनी निश्चिंतेनं चालवण्याचा प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नाला साथ देणं आपल्या सर्वांचा अधिकार आहे.
विद्यमान आमदार अतुल बेनके यांचं काम कसं आहे?
अतुल बेनक्यांचं काम सेम यांच्या माऊलीप्रमाणे यांचं काम चाललेलं आहे. जसं विठ्ठल पंतांचं आणि रुक्मिणीचं काम ज्ञानोबाने आणि निवृत्ती दादानं चालवले, तसे हे दोन भाऊ त्या दोन भावांच्या प्रमाणे कार्यक्रमाची रूपरेषा कृतीमध्ये आणून दाखवण्याचा निश्चिंतेनं प्रयत्न करता. फक्त आपण समाजानं त्यांना निश्चिंतेनं साथ द्यावी.
काय अतुल बेनके यांना काय शुभेच्छा, सदिच्छा?
अतुल बेनकेने सगळ्या आतापर्यंत आपल्याला शुभेच्छा देत राहिले आणि कृतीमधून सदिच्छा हा आशीर्वाद,
तुमचा काय आशीर्वाद? तुमचा काय आशीर्वाद राजकीय भविष्यकाळासाठी?
आमचा आशीर्वाद एवढाच का त्यांनी आतापर्यंत जे विचार मांडले या विचारांना आम्ही मान्यता देऊन त्यांच्या विचारांचं परिपालन करण्याचा निश्चिंतेनं प्रयत्न करूया.
काय तुम्ही काय सांगाल बेनके साहेबांच्या आठवणी?
बेनके साहेबांच्या आठवणी सांगायच्या म्हणजे बेनके साहेब आमच्या शेजारीच बंगला त्यांचा राहतो. ऐन वेळेला जर हाका मारली तर कधी आम्हाला हो देणारे ते लोक आहेत. आणि माणसं अतुल असेल, अमोल असेल, हे सर्व जर आम्हाला साथीदार, अमित असेल,
अमित असेल.
आज अमितचा वाढदिवस आहे, काय शुभेच्छा?
आम्हीच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा त्यांना आम्ही कार्यप्रत मित्रमंडळ त्यांना शुभेच्छा देतो. वाढदिवसाच्या निमित्त शुभेच्छा देऊन त्यांचा सत्कार करण्यात येतो आणि अशीच परंपरागत चालू ठेवा अशी आमची इच्छा आहे.
विद्यमान आमदार अतुल बेनके यांचं कामकाज कसं आहे पाच वर्षाचं?
पाच वर्षामध्ये कामं त्यांनी केल्यात, ठराविक ठिकाणी कामं केली, त्याही ठिकाणी आमच्याकडं पण काम झालं ना, आमच्या देवळाच्या तिथं हा समाधानी आहे आम्ही.
तुमच्याकडे काम झालं नाही? तुम्ही समाधानी आहे? काय भविष्य काळ
भविष्य काळात समाधानी आहे, आताही समाधानीच आहे.
पुन्हा आमदार होतील का?
आमदार होतील ना परत.
तुमचा पाठिंबा आहे का?
हा, आमचा पाठिंबा आहे त्यांचा पाठिंबा.
पाठिंबा आहे. आपल्या सोबत गरुड साहेब आहेत. बँक ऑफ इंडियामध्ये अतिशय प्रामाणिकपणे पारदर्शकपणे काम केलेलं आहे. त्यांच्या काळामध्ये त्यांनी वल्लभ शेठला अनुभव अनुभवलेला आहे. काय तुम्ही सांगाल वल्लभ शेठच्या चार दोन आठवणी?
नुसते चार दोन नाही आहे, इतक्या आठवणी आहेत की कसं कोणाशी संबंध ठेवावेत आणि कसं कोणाला जागा करून कामाला लावावं हे त्यांच्याकडून शिकण्यासारखं होतं. आणि त्याचप्रमाणे त्यांचे चिरंजीव तसेच आहेत. बरं, ह्या वारकऱ्याविषयी जिव्हाळा कोणालाच नसतो, पण यांनी तो जिव्हाळा दाखवला. आम्ही त्या मीटिंगमध्ये गेलो ना, जागा नव्हती बसायला, उभं राहायला सुद्धा जागा नव्हती. म्हणजे इतकं आकर्षण या माणसांनी तयार केलेलं आहे. यांच्याबद्दल अगदी भरभरून बोललं तरी माझ्याकडे कमीच पडणार आहे, एवढे शब्दही आपल्याकडे नाही आहेत. इतकं म्हणजे त्यांनी आता काय केलंय की आपलं नारायणगावचं नाव सबंध पंढरपूरला व्हावं, महाराष्ट्रात व्हावं, जगामध्ये व्हावं, याच्याकरता सगळ्यांना जी संकल्पना मांडली कपड्यांची, फार सुंदर कल्पना आहे. आणि माझं तर सगळ्यांना असंच आव्हान आहे की सगळ्यांचे कपडे घालून पुढच्या वर्षीच्या वारीला यावं ही सगळ्यांकडून मी अपेक्षा करतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी मुक्ताबाई मुक्ताबाई मंदिरामध्ये आमचे सहकारी बबनराव कोराळे महाराज यांनी इतका उपक्रम चालू केला आहे की प्रत्येक एकादशीला भजन असते, काकडा आरती सकाळी असते, संध्याकाळी भजन असते आणि मध्ये प्रवचन सेवा नऊ ते दहा असते. तर त्याच्याकरता ते प्रत्येकाला सांगतात की बा प्रसादाचं कोणतरी मानकरी व्हा. मी त्यांना सांगितलं की बा प्रसादाचे मानकरी कोणाला करू नका, आपण अशी एक योजना करू, ट्रस्ट तयार करू. मग आम्ही एक ट्रस्ट तयार केलंय, मुक्ताई काळोबा देवस्थान ट्रस्ट प्रवचन सेवा मंडळ. असं प्रवचन आम्ही केलं, म्हणजे प्रवचन सेवा मंडळ रजिस्टर केलंय. त्याच्यामुळं प्रत्येक पैशाचा हिशोब दिला जाईल, प्रत्येकाला विचारण्याचा, कान धरण्याचा अधिकार राहील, अशा पद्धतीने हे कार्य आम्ही चालू केलंय. आणि त्याच्यामध्ये जशी दुधात साखर मिक्स करावी त्याप्रमाणे या आमदारांनी आम्हाला प्रोत्साहनपर जे दिलंय, भावी आयुष्यात त्यांचं कल्याण हो, पुन्हा आमदार म्हणून ते निवडून येवो, एवढी सदिच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आपण पाहतोय आमदार बेनके कुटुंबांनी जे केलेलं कर्तृत्व आहे हे कर्तृत्व निश्चित महान आहे आणि म्हणूनच त्यांच्या उतराईमध्ये होण्यासाठी बेनके परिवार सुद्धा कुठं कमी पडत नाही. या जनतेची बेनके कुटुंबाला नेहमीच साथ राहिलेली आहे आणि बेनके कुटुंब सुद्धा ह्या जनतेबरोबर सदैव राहिलेलं आहे. यांच्यातला ओलावा जिव्हाळा असाच कायम राहील अशी मुक्ताईचरणी आपली ही प्रार्थना. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.